सोलरायझेशनच्या संदर्भात देखील खूप मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आहे. मला या ठिकाणी सांगताना आनंद वाटतो की कालच आपले मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी, ज्याच्यामध्ये याच वर्षी 30% कृषी वाहिन्या आपण सोलरवर नेतो, याचे आपले टेंडर झाले आणि अतिशय उत्तम प्रतिसाद त्या टेंडरला आला. अर्ध्या झोन्समध्ये तर 3-3 टेंडर आले आहेत, काही झोनमध्ये सिंगल टेंडर आल्या म्हणून त्याला आपण वाढवून दिलेला आहे. पण याचा अर्थ असा आहे की जे काही निवेशक आहेत त्यांच्यामध्ये देखील उत्साह आहे आणि ही योजना अशी आहे की ही योजना जर आपण यशस्वी केली तर या योजनेमुळे एकीकडे शेतकऱ्याला दिवसा वीज मिळणार आहे, दुसरीकडे कोळशाच्या ऐवजी ही वीज जी आहे ही पर्यावरण पूरक अशा प्रकारची वीज आहे आणि तिसरा सगळ्यात मोठा फायदा याचा हा होणार आहे की या विजेमुळे क्रॉस सबसिडी जी आहे, म्हणजे आपण जी डायरेक्ट सबसिडी आपल्या बजेटमध्ये देतो ती पण कमी होणार आहे आणि त्यासोबत उद्योगाचे जे रेट आपण वाढवले आहेत शेतीच्या क्रॉस सबसिडीमुळे ते देखील आपल्याला कमी करता येणार आहे. त्यामुळे सोलरवर प्रचंड आपल्या सरकारचा जोर आहे आणि 17,000 मेगावॅट आपण सगळा जो विजेचा सप्लाय आहे आपला कृषीचा हा सोलरवर नेतो.